गेल्या 2 वर्षांपासून अमृतधाम, बीडी कामगार लिंक रोड, पंचवटी, नाशिक इथे इंजिनियर जिम वालाज 2.0 युनिसेक्स फिटनेस सेंटर सुरू असून खास युवा आणि युवतींना आपल्या रोजच्या दैनंदिन कामकाजामध्ये फिट राहण्यासाठी जी चिंता असते, तसंच एक सक्षम युवा पिढी घडावी म्हणून माफक दरात ही जिम सुरू करण्यात आली. युवकांच्या वाढत्या प्रतिसादामुळेच बुधवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी इंजिनियर जिम वालाज 2.0 युनिसेक्स फिटनेस सेंटरचा कपालेश्वर स्वीट शेजारी, बीडी कामगार नगर, अमृतधाम, मिरची हॉटेल लिंक रोड, पंचवटी, नाशिक इथं रील्स सुपरस्टार साक्षी रोहित विसे यांच्या शुभ हस्ते फीत कापून शुभारंभ करण्यात आला. या ठिकाणी केवळ 600 रुपयात अत्याधुनिक मशिनरीजच्या साहाय्यानं व्यायामांचे वेगवेगळे प्रकार घेऊन आपल्यातील फिटनेस ही ठेवू शकतात. यामध्ये personal training, cardio training, function training शिकवणारे सर्टिफाईड अनुभवी ट्रेनर असून फिट आणि तंदुरुस्त राहण्यासाठी युवा पिढीनं एकदा तरी इंजिनियर जिम वालाज 2.0 युनिसेक्स फिटनेस सेंटरला प्रवेश घेऊन आपल्यातील बदल घडवा किंवा अधिक माहितीसाठी 8766892054 या मोबाईल क्रमांकावर संपर्क करून अधिक माहिती मिळवू शकता, असं आवाहन संचालक रोहित रवींद्र विसे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी रोहित रवींद्र विसे. आज बुधवार दिनांक 13 इंजिनियर जिम वालाज या नावाने आपण जिम व्यवसाय करीत आहे गेल्या 2 वर्षापासून. आज आपण इथे दुसरी ब्रँच यशस्वीरित्या आज आपण ओपन करीत आहे. सध्या महाराष्ट्राच्या गरमागरमीच्या वातावरणात राजकारणी लोक एक युवा वर्गाला पैसा देऊन व्यसनाच्या अधीन करताय, तर इथे आपण अवघ्या 600 रुपये मध्ये तुम्हाला फिटनेसची ट्रीट देत आहे. तर तुम्ही लवकरात लवकर या आपल्या जिममध्ये. आपल्याकडे personal training, cardio, strength training, weight training या सगळ्या गोष्टी इन्क्लूड, प्लस सर्टिफाईड ट्रेनरसुद्धा आहे. तर तुम्हाला जर फिट व्हायचं आहे तर नक्की अवश्य एकदा भेट द्या. धन्यवाद. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवर इंजिनियर जिम वालाच पेजवर तुम्ही फॉलो पण करू शकता. आपला ॲड्रेस आहे कपालेश्वर स्वीट शेजारी, मिरची हॉटेल ते अमृतधाम लिंक रोड. Contact number 8766892054.
Hello everyone, hello नासिकर्स. आज रोहित विसे सर ने और साक्षी मैम ने केकेवा कॉलेज के यहाँ पे इंजीनियर्स वाला 2 ये जिम ओपन किया है. तो मैं सब नासिकर्स को रिक्वेस्ट करना चाहता हूँ कि जल्द से जल्द जिम ज्वाइन कीजिए और अपना हेल्थ और अपना फिटनेस इम्प्रूव कीजिए. फैसिलिटी में स्ट्रेंथ ट्रेनिंग भी है यहाँ पे और फंक्शनल ट्रेनिंग के लिए भी सिखाए जाएंगे और जो स्टाफ है यहाँ पे सब सर्टिफाइड है. तो जो भी आपको सर्विस मिलेगी और जो भी आपको नॉलेज मिलेगा, वो साइंटिफिकली मिलने वाला है. तो जल्द से जल्द आप जिम ज्वाइन कीजिए, मैं सबको रिक्वेस्ट करना चाहता हूँ. Thank you.
यावेळी शुभेच्छा देण्यासाठी करण संपत पाटील, विनोद टिकानी यांच्यासह रोहित विसे यांचा मित्रपरिवार इंजिनियर जिम वालाज 2.0 युनिसेक्स फिटनेस सेंटरला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भावेश हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.